नाना नमस्कार. मी Saptatara News Koregaonचा प्रतिनिधी कविराज पंडित आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी येत आला असं समजा. आता सातारोडचा इतिहास म्हणजे सातारोड असा ऐतिहासिक गाव आहे की ज्या गावानं आपल्याला कारखानदारी दाखवली, प्रबोधनकार ठाकरेंचा इथे जन्म झाला आणि हे सगळं हे असताना गेल्या इलेक्शनमध्ये आपल्या गावानं शशिकांत शिंदेला विरुद्ध मतदान केलं, महेश शिंदे साहेबांना मतदान केलं.
पाच हजार तीनशे काहीतरी शशिकांत शिंदे पडली आणि पाच हजार सहाशे होते महेश शिंदे.
झेंडा पाच हजार एकशे पन्नास आणि पाच हजार सहाशे पन्नास. आता मला एक सांगा, हे गेल्या वेळेला आणि ह्या वेळेला काय फरक पडतो?
थोडंसं पडेल.
फरक म्हणजे आता नेमका फरक काय पडेल, म्हणजे मला असं थोडंसं विचारायचं तुम्हाला की बाबा नेमका काय फरक पडेल की बाबा तुम्ही गेल्या वेळेला तिकडं होता, ह्या वेळेला इकडं आहे, म्हणजे शशिकांत शिंदे गेल्या वेळेला तुम्ही महेश शिंदे साहेबांच्या बरोबर होता, या वेळेला इकडं आलाय, तर याचं कारण वगैरे काय तुमचं म्हणजे कळू शकेल का मला?
कारण म्हणजे थोडंसं कार्यकर्त्यांना किंमत न देणं पदाधिकाऱ्यांना, आणि दुसरी गोष्ट त्यांचं काय असेल ते स्वतःच ते सगळे हे करतात.
बर बर
आता सरपंच पाच वर्ष झाले, मग ह्या चार वर्षात त्यांनी असे मला वाटते चार पाच कार्यक्रम घेतले, मला एकाही कार्यक्रमात बोलावलं नाही.
बर बर
दुसरी गोष्ट, हे कामाचे त्यांनी जेवढे जेवढे मला प्रस्ताव मागितले तेवढे माझ्याकडे आज बी ग्रामपंचायतीत माझ्याकडे पुरावा की ज्या दिवशी त्यांनी प्रस्ताव मागितले त्या दुसऱ्या दिवशी प्रस्ताव मी तयार करून त्यांना पोच केले तिथे त्यांच्या जो कोणी
हा बर बरोबर. कोण असेल, पी ए असेल, कोण असेल त्यांचं,
त्यांच्या माध्यमातून मी पूर्ण त्यांना पोच केलेले आहे. म्हणजे असं बी नाही की त्यांनी मला मागितले मी एखाद्या प्रस्तावाला विरोध केला.
बरोबर.
आणि असं असताना आपण सगळं त्यांना सहकार्य करत असताना त्यांच्यासाठी पूर्ण वेळ देऊन शिंदे साहेबांच्या विरोधात काम केले त्यावेळेस.
बरोबर
बरं, त्यावेळेस आमच्याकडं ग्रामपंचायत नव्हती, सोसायटी नव्हती, कारखान्याची युनियन नव्हती किंवा कुठली संस्था नव्हती, तरी सुद्धा जी आमची युनिट होती काय आणखी ठराविक त्याच्या ह्यानं त्यांना आम्ही सगळ्यांनी सहकार्य करून ह्या गावात प्लस करून दाखवलं.
बरोबर. हा हा सहकार्य केलं.
म्हणजे ती तशी सोपी गोष्ट नव्हती
हम्म. बरोबर.
की ग्रामपंचायत नसताना, दोन्ही सोसायट्या नसताना, कारखान्याची सत्ता नसताना महेश शिंदे साहेबांना प्लस करायचं.
प्लस करायचं.
एवढं सगळं करून थोडे दिवस त्यांनी असं व्यवस्थित ही केलं आणि काय कोणी कान भरले की ते त्याचं ऐकायचं कार्यकर्त्यावर थोडंसं
हा, म्हणजे नेहमीप्रमाणे नेहमीच परत सुरू झालं असं म्हणणं.
ग्राउंड
ग्राउंड लेवलला पण त्यांनी असं बी कधी केलं नाही की बाबा आज किशोर, म्हणजे माझं नाव किशोर आहे, किशोरच्या बद्दल मला आज तक्रार आली, मग किशोरला बोलावलं पाहिजे, त्या जो तक्रार करतोय त्याला बोलावलं पाहिजे, समोर समोर काय ते उलगडा, असं कधीच केलं नाही त्यांनी.
ग्राउंड लेवलला हा त्याला बोलावलं पाहिजे. बरोबर बरोबर.
आम्ही बी काय म्हणायचो, पाच वर्ष आपलं जाऊ द्या, आमचं प्रेम होतं, अगदी प्रामाणिक प्रेम होतं.
हा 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 हा
परवा दिवशीच्या मी आता परवा दिवशी दिवच्या कार्यक्रमात साहेबांच्या प्रवेश केला, त्या दिवसापर्यंत माझं प्रेम होतं.
बर बर
पण त्यांनी जी यंत्रणा त्यांची चालू केली, आता मी सरपंच आहे, माझी ही चौथी टर्म आहे, एक आईची आणि माझ्या तीन, ही ही धरून तीन, म्हणजे गावानं मला प्रतिनिधित्व दिलं म्हणजे काहीतरी असल्याशिवाय दिलं.
हा हा बरोबर. हा हा बरोबर. काहीतरी असल्याशिवाय दिलं नाही. बरोबर.
मग मला कुठल्याच विश्वासात त्यांनी घेतलं नाही की बाबा एक पॉम्पलेट वाटायची ती, किंवा आपल्याला निवडणुकीचं ही करायची ती करायची, त्यात कुठल्याच विश्वासात आणि कधी फोन नाही आणि काय नाही.
हा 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 ते करायचं. बरोबर.
तर जी म्हणजे असं हो
म्हणजे तुम्हाला थोडक्यात गृहीत धरलं गेलं की आपले आपला माणूस आहे आणि आपलं हे आपण जे काय आहे ते आपल्या बरोबर राहणार, कुठं जात नाही.
राहिलं आणि जे आपल्याला पटत नाही ती त्यांनी केलं, त्यामुळे मी निर्णय घेऊन टाकला. म्हणजे हे जे लोक कधी पंचायतीला निवडून येऊ शकत नाही, कधी ही करू शकत नाही, त्यांना जर गावात तुम्ही ही करायला लागला तर तुम्ही आम्हाला कधीच समजणार नाही.
बरोबर बरोबर.
त्या ह्याच्यात मी निर्णय घेऊन टाकला, म्हटलं आपलं गेलेलं बरं, विरोधात राहिलेलं बरं, कारण इथं राहून कच्ची
हो बरोबर आहे. विरोधात राहून किंमत तरी राहते.
आज वर कोण
आज मंगळवार आहे.
मंगळवार, सोमवार, रविवार, शनिवार, शुक्रवार, गुरुवारी मला वाटतं प्रवेश केला, गुरुवारी गुरुवारी हा गुरुवारी देवचा.
गुरुवार गुरुवार गुरुवारी कार्यक्रम होता आमदार.
तर गुरुवारपर्यंत अगदी पहाटेपर्यंत माझ्या ह्याच्यात महेश शिंदे साहेबांचं प्रेम होतं की बाबा आपण नाहीच हे करायचं, पण त्यांनी ही केलंय.
हा
आणि मला माझ्या जवळची बी लोक म्हणले, ना ना तू काहीतरी निर्णय घे.
हा बरोबर, काय ते निर्णय घ्यायचा.
बरीच जण मला रोज हे करायचं, तू निर्णय घे, गप बसू नकोस, तू गप बसला की मग आमचं काय.
हा बरं आहे का?
आमची एक मीटिंग झाली सगळ्यांची, त्यावेळेस सगळ्यांनी निर्णय सांगितला होता की तुम्ही निर्णय बदलून टाका.
हा हा
म्हणजे थांबा जरा, राजकारणात काय गोष्टी निदर्शनाशी आणण्यासाठी वेळ लागतो.
थांबून खेळ थांबून.
मी आता नव्याण्णव पासून आहे,
बरोबर आहे बरोबर आहे. हा
कसं असतं काय काय गोष्टींना समोर यायला वेळ लागतो. मी त्याची वाट बघत होतो, आज नाही उद्या आमदार साहेबांच्या नजरेत येईल की बाबा काय नाही किशोर नानाच काय चुकलं, ते आपल्याला जरा थोडं मिसगाईड केलं, तर तसं काहीच विषय नाही.
वेळ हा हा हा
त्यांनी उलट त्याच्या पुढची स्टेप उचलली.
हा बरोबर.
मग त्या दिवशी मी विचार घेतला, पोरांना फोन केला, आम्ही खाली एक ठिकाणी बसलो सगळे, एक तीस पस्तीस जण होतो, तीस पस्तीस जणांची आमची बैठक झाली.
हा हा
तर त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं, म्हणजे आम्ही तुम्हाला त्या दिवशी सांगितलं तुम्ही जो निर्णय घ्या त्या निर्णयावर आम्ही तुमच्याबरोबर, तर निर्णय घ्या, काय ती ह्यांच्याकडे तरी जावं नाही तर हिकडे तरी हे करा.
त्यांच्याकडे कोणीकडे तरी एकीकडे जाणार.
मी म्हणलं त्यांच्याकडे मी होऊन जाणार नाही, कारण माझी काय चुकी नाही,
बरोबर. म्हणून म्हणलं तरी पुढं सरळ निघाला मार्ग निघत होता.
मार्ग निघत होता, पण तसं काहीच नाही.
बरोबर.
तसं काय नाही करता, त्यांनी ग्राउंड लेवलवर लक्ष घालून त्यांनी स्वतःच हातात घेतले सगळं.
नाही ना ते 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 त्यांचा विषय वेगळा आहे, आपण त्या विषयात बोलायचं नाही.
बोला,
कसं आहे म्हणजे कसं आहे की बाबा ठीक आहे, ते त्यांच्या त्यांच्या जागेवर बरोबर असतील, आपण चुकत असू समजा.
त्यामुळेच आम्ही काय बोलायला गेलो नाही, आपला आपण निर्णय घेऊन.
हा हा नाही नाही माझं म्हणणं कसं की समजा ते त्यांना त्या माणसांचं बरोबर वाटत असेल तर ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात. म्हणजे आता ह्याच मध्य कुठनं काढायचं तर नाही निघू शकत, त्यामुळे तुम्ही आपलं निर्णय घेतला बरोबर.
त्यामुळे निर्णय आम्ही घेतला.
आता मला एक सांगा दादा नाना की हा निर्णय घेतल्यानंतर तुम्ही आज आज म्हणजे गुरुवारी निर्णय घेतल्यानंतर तुमच्या इथं साधारण म्हणजे मतदान कसं होईल किंवा मतदानाचा काय फरक पडेल? आता लाडक्या बहिणींचं त्यांनी केले किंवा अन्य बरेचसे म्हणजे हे केलं की लाडक्या बहिणीचं म्हणा हे म्हणा हे सगळं केलेलं आहे, ह्याचा काय फरक पडेल?
नाही आमचं गाव असं आहे की गाव विखुरलेलं आहे आणि गावात कधीही कुणाला कसली अडचण असते काय असते काळ्या रात चांगली असतो.
हा बरोबर बरोबर
त्यामुळे माणसे एकच म्हणते की राजकारण तुमची योजना ही चार दिवसात बरं, योजना ही शासनाने काढली
हा ना ना बरोबर
काही एका ह्याच्यासाठी कोणासाठी, त्यामुळं तसा काय विषय नाही.
नाही नाही बरोबर आहे की पुन्हा एखादं नाही काढले त्याचा काही विषय नाही. बरोबर.
त्यांचं एक लोकांचं एकच मत आहे की बाबा रात्री बाराला हाक मारली तर कोण येतो, मग बस.
किशोर नाना
त्यामुळे ती म्हणते तू काय निर्णय घेशील ते आम्ही तुझ्या.
नाही, शेवट कसं आहे माहिती आहे का लोकांना, हे तुम्ही जे आता म्हणताय की लोकांना प्रोटेक्शन महत्वाचं असतं.
आता मला उदाहरण तुम्हाला हे काय द्यायचे, गेल्या वेळेस शिंदे साहेबांनी विकास केला, शशिकांत शिंदे साहेब, तसं महेश शिंदे साहेबांचा काहीच विकास नव्हता.
हा बरोबर हा बरं बरोबर.
काय गेल्या वेळेस काय विकास होता मला सांगा.
काय काय नव्हतं काय नव्हतं काय नव्हतं शून्य.
पण तिथे फिरत होते, एक चेहरा चांगला आहे, वारकरी संप्रदायातलं त्यांनी थोडंफार हे दाखवलं, हे करू ते करू, काय त्यांचं ते असेल ते त्याचा विषय.
हो बरोबर बरोबर
पण तरी सुद्धा हे गाव राजकीय परिपक्व असलेलं गाव महेश शिंदे साहेबांना प्लस झालं.
बरोबर. म्हणजे तुमच्या तुमच्या कर्तृत्वामुळे तुमच्या ह्याच्यामुळे झालं ते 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 नाकारू शकत नाहीत कधी.
जे आम्ही काय ठराविक होतो त्यांच्या आणि ऐकलं सगळ्यांनी बाबा काय नाही,
तुम्ही ते त्यांनी तुमच्या सगळ्या मनापासून काम केलं, जीव लावून काम केलं आणि जीव लावून काम केल्यामुळे ते प्लस झाले. हा विषय म्हणजे इतिहास इतिहास आहे पण हा पुसू शकत नाही, हा इतिहास काय पुसू शकत नाही.
इतिहास आहे.
त्यावेळेस ते प्लस झालं म्हणजे नथिंग is hopeless.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यांची इच्छा होती बरोबरीत सुटलं तरी चालेल. मी त्यावेळेस सांगितलं पाचशे ते सातशेच्या आसपास आपण प्लस राहणार टेन्शन नाही.
हो चिकार झाला त्यावेळेला बरोबर की बाबा कोणता अजेंडा काहीच नाही ना,
कोणताही अजेंडा नसताना आपण त्यांना काहीच नाही, शून्य.
तसं शिंदे साहेबांनी, शशिकांत शिंदे साहेबांनी गेल्या दहा वर्षात मी उपसरपंच असताना ग्रामपंचायतीचं कार्य केलं.
काहीच नाही काय. हा
पी एस सी दवाखान्याचं काम केलं, जरंडेश्वरच्या देवस्थानला ब क वर्ग दिला, पायऱ्यांचं काम केलं, त्या भक्तनिवास बांधले.
हा, पी एस सी बरोबर. हा हा बरोबर बरोबर.
तसं त्यांनी विकास लय केला.
आता मला एक सांगा, तुम्हाला एक साधी गोष्ट विचारतो.
आणि
शशिकांत शिंदे साहेबांनी ही जी कामं केली, बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ही कामं केली, शशिकांत शिंदे साहेबांनी याचा उद्घोषणा काय कधी केली नाही?
तर त्यांचा तर मी पहिल्यापासून शशिकांत शिंदेला आणायला कारणीभूतच आहे. मला त्यांचा स्वभाव माहिती आहे, साहेबांना ते तसलं आवडत नाही.
नाही नाही तसं म्हणजे हा हा हा
त्यांचं म्हणणं काय की मी काम केले, गावाला माहिती आहे ही आमदारांनी काम आणलं, याच्या व्यतिरिक्त आणखी काय करायचं त्यांचं म्हणजे त्यांचं हे.
बरोबर. हा नाही, मला काय म्हणायचं, हा बरोबर, अगदी बरोबर आहे की तुमचं.
आता गेल्या वेळेस आमच्या आनंदाश्रमपासून म्हणजे मी उपसरपंच असताना ते ह्याच्यापर्यंत गेटपर्यंत रस्ता आखूड, हा सिंगल रस्ता होता.
हा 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 बरोबर, सिंगल रस्ता
त्यावेळेस रस्त्याचं काम चालू होतं, डी वाय पाटील म्हणून,
राज्यपाल होते मग.
नाही नाही डी वाय पाटील म्हणून कॉन्ट्रॅक्टर एक होता.
हा हा, डी वाय पाटील कॉन्ट्रॅक्टर.
हा, तर त्यानं सिंगलच काम चालू केलं.
हा
आम्ही साहेबांच्याकडे गेलो आणि साहेबांना सांगितलं, म्हणजे साहेब ही पेठेतला रस्ता आहे,
हा दोन्ही ह्याकडे नाला ते नाला रस्ता झाला.
हे नाला तर नाला रस्ता झाला पाहिजे.
बरोबर.
साहेबांनी लगेच आदेश दिला, दोन दिवसात म्हणजे मला ते सगळं बांधायचं करून द्यायचं. आणि त्यांच्यामुळे हे रस्ता पूर्ण रुंदावला.
रुंदावला रुंदावला बरोबर.
आता यांनी कॉन्क्रिटीकरण केलं, त्यांनी काय त्याचा विषय नाही, पण त्यावेळेस शिंदे साहेबांनी ती कामं केली, पण असं गाजावाजा कधी केला नाही.
ते काय त्याचा विषय हे शिंदे साहेबांनी थोडक्यात त्याचं शिंदे साहेबांनी त्याची मुहूर्तमेढ लावली आणि ह्याच्या ह्याने कॉन्क्रिटीकरण केलं.
बरोबर. हा, कॉन्क्रिटीकरण केलं. आता तीन कोटीचं त्यांनी गटर काम केलं, बंदिस्त गटर आपल्या आनंदाश्रम पासून खाली आबा पाटलांच्या घरापर्यंत दोन्ही साईडने बंदिस्त गटर, त्याच्यावर कोबा आणि त्याच्यावर पेवर्स टाकले.
बरोबर. खाली वरती उतार उतार बरोबर.
पण त्याने असं कधीही केलं नाही की हे फोटो काढ इकडे लाव तिकडे. त्यांचं मी पहिल्यापासून बघतोय, मी ते फक्त ते प्रसिद्धीला कमी पडतं एवढं.
मला सांगा तुम्ही, हा म्हणजे प्रसिद्ध प्रसिद्धीला कमी पडले म्हणजे प्रचाराला कमी पडले, थोडंसं माझं लक्षात घ्या तुम्ही. मला आता मला सांगा, तुमची या आजूबाजूची गावं जी पंचक्रोशी म्हणतो, त्या पंचक्रोशीत काय अंदाजे, म्हणजे पंचक्रोशीत वातावरण?
आता थोडंसं हे तुम्हाला नांदगीरचं उदाहरण,
हा
सगळी बॉडी मनीषी साहेबांची, पण ती बॉडी तिकडे गेलेली असताना परवा दिवशी साहेबांनी रॅली काढली
हा हा
सातारा, म्हणजे आम्ही प्रवेश करायच्या आधी, आता नाही, प्रवेश करायच्या आधी साहेबांनी रॅली काढली.
हा हा बरोबर. हा
अतिशय प्रतिसाद, सर्वसामान्यांनी प्रतिसाद
बरोबर. म्हणजे सामान्य लोकांनी जी प्रतिसाद दिला हे पुढारी तिकडे जाऊ गेली.
उचलून धरले. आत्ता सरपंच आमदार साहेबांच्याकडे गेले, महेश शिंदे साहेबांच्याकडे गेली, त्यांची बॉडी महेश शिंदे साहेबांच्याकडे गेली.
हा
पण परवा दिवशी नुसतं शशिकांत शिंदे साहेब येणार आहेत असं नांदगिरीत कळलं तर अख्खी म्हणजे तुम्ही ती बघायला मिळेल तुम्हाला चॅनल म्हणजे व्हॉट्सअपवर, कधी अशी रॅली निघाली अशी निघाली.
हा बर बरोबर. म्हणजे
त्यांच्या गावचे नेते महेश शिवाजीराव महाडिक साहेब त्यांचंच काम करतात, कुणाचं महेश शिंदे साहेबांचं, तरी सुद्धा लोकांनी पूर्ण उत्स्फूर्तपणे शशिकांत शिंदे साहेबांना त्या दिवशी पाठिंबा दिला.
हा महेश शिंदे साहेब. बरोबर. ना ना मला अजून एक प्रश्न विचारायचा तुम्हाला की आपण गावचे सरपंच आहे, बरोबर? सरपंच असताना आपल्याला गावाला पंचवीस पंधराचा फंड किंवा अन्य कुठले कुठले फंड येतात, विकास फंड असतो, आमदार फंडाकडं काय कामं असतात, असे गावात आपण काय काय कामं केली?
मी पंचवीस पंधरा मधून आत्ता जवळजवळ गावठाण पाडळी संपूर्ण बंदिस्त करत आणले
हा हा बर हा
आत्ता. आणि राहिला प्रश्न आमदारांचा यांचा फंड, तो कधी मला मिळालाच नाही आजपर्यंत.
हा बर बर
काही ठिकाणी आता कॉन्क्रिटीकरण करायचं असेल, पंचवीस पंधरा तुम्हाला माहिती आहे, निम्म बंदित अबंदित त्यातच निम्म पैसे जातात, पैसे खर्चा किती येतात हे बी तुम्हाला माहिती आहे.
हा हा पंचवीस पंधरा हो, त्या त्यात नाही मग जातात, बरोबर.
त्यामुळे ते सगळं काटकसर करून त्यातनंही निम्मी कामं करायची.
हा
बाबाच्या वाडीत काम केलं असेल, गावात अंतर्गत गटर केली, बोळ कॉन्क्रिटीकरण केलं आमच्या म्हणजे दोन तीन वार्डात.
हा
ही करत असताना अशी काय वेळ जाणीव झाली की ही कामं करून काय उपयोग नाही, अजून आपल्याला ही जर चार पाच कामं केली तर आपल्याला बऱ्यापैकी गावात कामं केल्यासारखं समाधान लागलं.
हा मग आता मग तुम्ही पाच वर्ष गेले, मला म्हणायचं आहे काय, गेले चार वर्ष तुम्ही सरपंच आहे, बरोबर?
बरोबर
मग सर सरपंच म्हणून तुम्ही आमदारांच्या बरोबर होता, तुमची संपूर्ण बॉडी, संपूर्ण जी काय आहे ती सगळी आमदार साहेबांच्या बरोबर होता.
बरोबर.
मग आमदार साहेबांनी एवढी अख्खी गावची बॉडी आहे, सरपंच आपल्या बरोबर आहे, मग गावासाठी काय केलं आमदार साहेबांनी तुमच्या?
त्यांनी आता ही चार तीन चार महिन्यात कामं चालू केली, त्याच्या आधी मला एकही काम दिलं नाही.
आता हे चार महिन्यात म्हणजे इलेक्शनच्या तोंडावर.
उलट मी हा मी नरेगाची दोन तीन कामं आणली, माझ्याकडे पत्र आहेत अजून ती मंजुरीची, सगळं जपून ठेवलं.
हा हा हा
स्वतः मी पळापळी करून ती सगळी आनंद रस्त्याची मंजूर कामं केलेली. मी त्याला रिक्वेस्ट केली, साहेब तुम्ही आता नारळ फोडा, तुम्ही नारळ फोडला तर मी काम चालू करतो.
हा हा बरोबर बरोबर.
तर त्यांनी तो नारळ सुद्धा फोडला नाही.
म्हणजे कामं करायची नव्हती थोडक्यात.
म्हणजे हा मी दोघा म्हणजे मी एकटा नाही गेलो त्यावेळेस, माझ्यावर गावातली पंचवीस तीस जण होते, त्यामुळे ती सगळी साक्षीला आहेत.
बरोबर. हा हा
ज्या रस्त्याच्या मंजुऱ्या मी आणली त्या रस्त्याची जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनाच मी त्यांच्याकडे नेलं होतं की साहेब ह्या रस्ते मी मंजूर करून आणले नरेगातनं, एक काहीतरी अठरा लाखाचा, एक एक नऊ लाखाचा आहे, एक आठ साडेआठ लाखाचा आहे, असं मुरमीकरण खडीकरणाची दोन कामं मंजूर करून आणलेली.
बरोबर बरोबर.
साधं त्याला सुद्धा ती नारळ फोडायला नाही. आणि त्यांनी ते एक काम त्यांनी त्यांच्या स्वखर्चातनं परत आत्ता करून दिलं.
आता काय? हा
शेतकरी म्हणून जरा थोडंसं नाराज झाल्यावर त्यांनी केलेच काय कामं स्वतः, पण आम्ही जी कामं मंजूर करून
हा हा. म्हणजे थोडक्यात नाराज झाल्याशिवाय माणसं काम होत नाही असं म्हणायचं तुम्हाला.
हा पण ते कामं मी करतो म्हणलं तर त्यांनी मला ती रिस्पेक्ट दिला. मग मी म्हणलं नाहीच करायचं, पण मी गावाला दाखवलं होतं बाबा मी मंजूर करून आणलं, त्यांनी मला नारळ फोडून दिलं नाही, मला ह्याला डावलून काय करायचं नाही, उद्या आणखी परत गैरसमज नको म्हणून मी थांबलो.
जाऊ दे. बरोबर बरोबर. हा
आणि राहिला प्रश्न गावात थोडंसं मला काही ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करून पाहिजे होतं, काही ठिकाणी बंदिस्त गटाराला पैसे कमी पडत होते.
बरोबर.
त्यावेळेस आता ह्याच कामाला मला रिस्पेक्ट दिला नाही, आता कामं कसं देते.
बाकीच्या कामाला कुठं.
मग त्यावेळेस मी आदरणीय मकरंद आबांना माझी कैफियत सगळी सांगितली की मला असा असा त्रास होतो, थोडंसं राजकीय मला थोडंसं त्यांनी ती माझी सगळी ऐकून घेतली आबांनी शांतपणे.
बरोबर. हा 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 हा
आबांनी डायरेक्ट रामराजेला फोन केला की किशोरला तेवढी कामं एक दोन द्या.
हा
त्यांनी मला वाटते पंचवीस पंचवीस लाखाची दोन कामं दिली मला.
केली.
तर मी गावातलं कॉन्क्रिटीकरण बंदिस्त गटर जिथं जिथं मला वाटत होते बाबा काय दर्शनी बाजूला गावात येताना हे आपल्याला जरा चुकीचं दिसतं, इथं झालं पाहिजे, त्या ठिकाणी मी सगळं ते करून घेतलं.
बरोबर आहे. तुम्हाला जिथे येतं कमी पडत. बरोबर बरोबर.
मग आता ह्यांनी काय केलं, ह्यांनी नुसतं कॉन्क्रिटीकरण हे त्यांचं ते त्यांच्या ह्यांनी ते केलं.
ठीक आहे ते.
मी त्यांना एक दुसरं उदाहरण देतो तुम्हाला, मला म्हणजे माझी मला सांगायला वाटते, तीन वेळा मी लोक घेऊन गेलो, मी खोटं बोलली, पण ज्या तीन वेळा लोकांना घेऊन गेलो तिथं खोटं बोलणार नाही.
हा बरोबर. नाही नाही.
बरं ती दहा दहा पंधरा पंधरा जण आहेत, ती का हा तीन वेळा मी गाडी भरून पंधरा पंधरा जण वीस वीस जण घेऊन गेलो, साहेब त्या मशानभूमीतल्या पुलाचं काहीतरी करा.
एका एक एका दुसरा खोटा बोल, एका दुसरा खोटा बोल. हा पाडलं
ज्या वेळेस आमची सत्ता आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पूल वगैरे मी सगळं करून घेतो, टेन्शन घेऊ नका. ते आज तागायत त्याच्याकडे कुठलंही लक्ष नाही, काहीच नाही.
ते फुलं अजून तसाच आहे, तसाच आहे, तसाच आहे तो.
हो, तसंच आहे.
तो दरडेश्वर बसून जातो तो. म्हणजे दरडेश्वर डाब्या बसून जातो तो पुढं.
जरडेश्वर ढाब्यापासून मशानभूमीकडे येतो, मशानभूमीच्या तिथलंच पूल पूल आम्हाला पाहिजे होता गावाला.
हो, आलं आलं की आलं आलं की त्या पूल नाही.
आज बी त्या पुलाची दैनंदिन अवस्था अशी आहे की जर पूर आला तर पलीकडं अलीकडे जायचंच नाही, आणि रात्रीच्या नऊच्या पुढे जर लाईट नसेल जायचंच नाही कुणी, नाहीतर गज लागेल, खड्ड्यात पाय जाईल.
अवस्था. बरोबर. ते पाणी सगळं जा जाऊ शकत नाही, मला माहिती, जाऊ शकत नाही. काय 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 बरोबर
मी दोन वर्ष त्यांच्या मागे लागलो आणि मी खोटं बोलीन, पण माझ्यावर जी लोक त्यांच्याकडे गेली होती ती तर खोटं बोलणार नाहीत ना.
बरोबर बरोबर. ते नाही खोटं बोलणार नाही, बरोबर.
साहेब त्या पुलाचं तेवढं आमचं काम करा, पण त्यांनी नाही ऐकलं.
धन्यवाद.